संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा धर्मपुरी इथे आला. यावेळी सोलापूर प्रशासनाच्या वतीने आकाशात सोडण्यात आलेल्या फुग्यानं वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता धर्मपुरी या ठिकाणी आहे आणि धर्मपुरीमध्ये आताच माऊलींच्या पालखीचं आगमन झालंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखी येऊन दाखल झालेली आहे. या ठिकाणी आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल एक मोठा फुगा हा इथल्या प्रशासनाच्या वतीनं हवेमध्ये सोडण्यात आलाय आणि या फुग्यावरती माऊलींच्या स्वागताचा संदेश या ठिकाणी लिहिण्यात आलाय. जी वारकरी आणि अख्खा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला प्रवेश करतो तेव्हा अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात येतं. हा फुगा देखील त्याचंच एक द्योतक आहे आणि या फुग्यानं आज सगळ्याच वारकरी माऊलींचं लक्ष वेधून घेतलंय. हा फुगा खूप सुंदरपणे आकाशात उडताना आपण सगळेजण पाहतोय आणि माऊलींच्या स्वागतासाठी म्हणून खास हा जो फुगा आहे हा फुगा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. खूप छान असं आयोजन सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी या सोहळ्यासाठी करण्यात आलं आहे, स्वागतासाठी करण्यात आलेलं आहे आणि आता लवकरच पंढरपूर जवळ येत आहे, त्याच्यामुळे आता आणखीनच उत्सुकता या सगळ्या वारकऱ्यांना पांडुरंगाच्या भेटीची लागलेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीवरून.